पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारतचे माजी आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांना कल्याण पूर्वच्या पहिल्या महिला आमदार होण्याचा बहुमान मिळाला आणि रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून आल्यामुळे दुर्गेश बागुल व भाजपा कल्याण पूर्व मंडळ सरचिटणीस, माजी ग्रामपंचायत सदस्य नितेश म्हात्रे यांच्या सौजन्याने शिवशंभू सेवा समितीच्या माध्यमातून भव्य नागरी सत्कार करण्यात आला. तसेच आमदारांनी साई प्रसन्न कॉलनी येथे शंभर मिलीमीटर व्यासाची पाण्याची पाचशे फूट पाईपलाईन स्वखर्चाने टाकून दिली. या प्रसंगी समिती अध्यक्ष शरद काळे, राजू सांगळे, स्वाती मुळीक, जयश्री सानप, दत्ता मोरे, अनिल साळुंखे, रोहेश शिरधनकर, अप्पा शेळके, दत्ता निकम, चुन्नीलाल कुमावत, श्वेता गोळे, गौरी म्हस्के, स्वाती साबळे, राजेंद्र काजरोलकर, दीपक सानप, किरण नागरे, अंदू म्हस्के, बबन पाटील, पूनम बागुल, सुनीता काळे व शेकडो कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. अत्यंत दिमाखदार पद्धतीने जेसीबीमधून फुलांचा वर्षाव करत जेसीबीने हार घालत ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढून आमदार सुलभा गायकवाड यांचं स्वागत करण्यात आलं. यानंतर वीस ते पंचवीस रहिवासी सोसायटीमार्फत आमदारांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना नितेश म्हात्रे यांनी मांडत संपूर्ण चिंचपाडाचा विकास करण्यासाठी माजी आमदार गणपत गायकवाड यांचं महत्त्वपूर्ण योगदान असून विकासाच्या जोरावरच आमदारांनी ही निवडणूक जिंकली व मतदारांनी पाठबळ दिलं. कल्याण पूर्वच्या जनतेने दहशतीला नाकारत महिला शक्तीला साथ दिल्याचं आमदार सुलभा गायकवाड यांनी सांगितलंय. उपस्थितांचा आभार दुर्गेश बागुल यांनी मानले व लाडू वाटून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आणि शरद काळे हे दोघे जण सन्मान चिन्ह त्यांना फोटो काढतील, कारण आम्हाला पुढे बॅनरवर टाकायचं.
गेल्या बऱ्याच दिवसापासून इथल्या विभागातील रहिवाशांची, नागरिकांची इच्छा होती की कल्याण पूर्वेच्या पहिल्या महिला आमदार सुलभाताई गणपतशेठ गायकवाड यांचा आपण सत्कार करायचा आहे, त्यांना भेटायचं आहे. तर नागपूर अधिवेशन होतं, मुंबईलाही त्यांचं शपथविधीचा व्यस्त कार्यक्रम असल्यामुळे त्यांना काही शक्य नव्हतं. पण आज खरोखर या ठिकाणी योग जुळून आला आणि चिंचपाडा गाव परिसरातील जयभवानी नगरमधील शिवशंभू सेवा समिती जी आहे त्याचे संस्थापक दुर्गेश बागुल सर, समितीचे अध्यक्ष शरदजी काळेसाहेब आणि सर्व जे इथले रहिवासी आहेत त्यांच्या माध्यमातून सुलभाताई यांचा पहिल्या महिला आमदार म्हणून या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आपल्याला सर्वांना माहिती आहे की कल्याण पूर्वेचे लोकप्रिय आमदार सु गणपतशेठ गायकवाड साहेब यांच्या माध्यमातून इथे रस्ते असतील, बंदिस्त गटारे असतील, पाण्याच्या लाईनी असतील, इथले पथदिवे असतील आणि विविध विकासन कामांसाठी त्यांनी निधी दिलेला आहे आणि इथली जनता त्यांच्या पूर्णपणे पाठीशी आहे, याचा मला या ठिकाणी आनंद आहे.